Audio Jungle.
Police station Ardhapur तर्फे रन ऑफ युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रन ऑफ युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. वसमत फाटा अर्धापूर येथून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. वसमत फाटा ते तहसील कार्यालय, अहिल्यादेवी होळकर चौक मार्गे पारडी बायपास येथे स्पर्धा आयोजित करण्यात आली. डीवायएसपी डेनियल बेन व पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम सर यांच्या नेतृत्वात स्पर्धा घेण्यात आली. विनीत श्री चंद्रशेखर कदम, पोलीस निरीक्षक अर्धापूर, श्री विष्णुकांत करहाळे, सह पोलीस निरीक्षक अर्धापूर, श्री चित्तरंजन ढेमकेवाडी, सह पोलीस निरीक्षक अर्धापूर, श्री सुरेश भोसले, पोलीस उप- उपनिरीक्षक अर्धापूर, श्री बी पी सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक अर्धापूर व सर्व पोलीस अंमलदार पोलीस स्टेशन अर्धापूर उपस्थित होते. या कार्यक्रमाला नगराध्यक्ष प्रवीणजी देशमुख देखील उपस्थित होते. त्याबरोबरच माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे देखील उपस्थित होते. सावरगाव अर्धापूरच्या कन्या सीमा सांगोळे, पोलीस मुंबई पोलीस कर्मचारी यांनी देखील स्पर्धेत सहभाग घेतला. या स्पर्धेमध्ये प्रथम विजेत्याने तीन किमीचे अंतर अठरा मिनिटांमध्ये देखील पार केले. पुरुषांमध्ये प्रथम क्रमांक मंगेश अलबत्ते, द्वितीय रामदास गाडगे, तृतीय विशाल घोटेकर व तसेच महिलांमध्ये प्रथम निकिता देवडे, द्वितीय संध्या वापटकर, तृतीय पल्लवी गोडबोले. त्याबरोबरच धनश्री वाकोडे, शीतल थोरात, सीमा सांगोळे, सुलोचना झाडे, मनीषा कांबळे, शीतल कांबळे, कोमल देवडे व आदी उत्तेजनार्थ स्पर्धकांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले.
अत्यंत प्रेरणादायी. जसं कराळे साहेबांनी सांगितलं तसं आपला देश हा संस्थानामध्ये अ, विभागलेला होता, परंतु त्याला एक संघ करण्याचा जो दृढ निश्चय त्यांनी केला आणि जे कठोर निर्णय त्यावेळेस घेतले, त्यामुळं हा भारत देश हा आज आपण एक असं पाहत आहोत. आपण सर्व स्पर्धकांनी यामध्ये सहभाग घेतला. यामध्ये विजेता असं नाही, तर आपण ही जे आपण आपला सहभाग घेतलेला आहे तो देशप्रेमासाठी आणि देशाच्या एकात्मतेसाठी घेतलेला आहे.
आज उपस्थित सर्व स्पर्धक तसेच विशेष करून आयोज आयोजन केलेले पोलीस निरीक्षक श्री कदम साहेब, त्यांचा स्टाफ, उपस्थित सर्व मान्यवर नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व पाहुणे मंडळी जे इथं वेळ काढून आलेले आहेत आणि त्यांनी देशाच्या एकजुटी आणि देशप्रेमाकरता जी भावना दाखवलेली आहे ती अशीच कायम राहील आणि ती वृद्धिंगत होत राहील अशी मी आशा व्यक्त करतो आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहेत सीमा सांगोळे मॅडम, आपण त्यांच्याही या कार्यक्रमाबद्दलच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
माझं नाव सीमा सांगोळे, मी प्रॉपर सावरगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेडची आहे. सध्या मी मुंबई पोलीस दलात कार्यरत आहे. अर्धापूर पोलीस ठाण्याअंतर्गत सरदार वल्लभ यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त रण फॉर युनिटी पाच किलोमीटर यामध्ये मी सहभाग नोंदवला होता. इथल्या पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम खूप छान पार पडला. माझी बहीण आहे, तिने आग्रह केला, त्याच्यामुळे मी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आले होते इथे. मला असं वाटतं की सर्वांनी सहभाग नोंदवावा अशा स्पर्धेमध्ये. स्वतःच्या शारीरिक एक मिनिट रिटेक घ्या. मी आपल्या जवळपासच्या सर्व तरुण तरुणींना आवाहन करते की त्यांनी अशा शारीरिक स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवावा.
मी कुसुम पारटकर, Yuvarajya News Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपल्या सोबत आहेत श्री चंद्रशेखर सरजी. आता त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया आणि या कार्यक्रमाबद्दल त्यांनी जे आयोजन केलेलं आहे आणि हा अर्धापूर तालुक्यामध्ये ठीक आहे.
केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या निर्देशानुसार आणि आमच्या वरिष्ठांच्या आदेशानुसार आज अ, भारताचे पहिले गृह गृहमंत्री श्री वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती आहे. त्यानिमित्त राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणून रण फॉर युनिटी हे आयोजित करण्यात आलेले होते. यामध्ये ग अर्धापूर तालुक्याचे सर्व अ, मान्यवर, आमचे नगराध्यक्ष साहेब, उपनगराध्यक्ष, सर्व माजी नगराध्यक्ष, सहकारी यांच्या वतीने हे आयोजन करण्यात आलेले होते. आणि या आयोजनामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त विद्यार्थी आणि स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गावकऱ्यांनी आणि गाव प्रशासनाने, विशेष करून नगरपालिका प्रशासनाने आम्हाला भरीव सहकार्य केलं आणि कार्यक्रमाचा उद्देश अ, सफल करण्यामध्ये आम्हाला त्या उद्देशापर्यंत पोहोचण्यामध्ये खूप भरीव मदत केली. असा आजचा कार्यक्रम होता. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि स्पर्धकांना सुद्धा पुढील अ, वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.